श्री कृष्णा शरण श्री साई विद्यासृष्टी शैक्षणिक आणि सामाजिक ट्रस्टच्या माध्यमातून पनवेल तालुक्यातील मालडुंगे ग्रुपग्रामपंचायतीसाठी नव्याने रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात आली आहे. या अत्यावश्यक सेवेचे लोकार्पण पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते बुधवारी झाले. मालडुंगे ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात आयोजित केलेल्या या लोकार्पण सोहळ्यामध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांनी श्री कृष्णा शरण श्री साई विद्यासृष्टी शैक्षणिक आणि सामाजिक ट्रस्टच्या सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून केलेल्या या कार्याचे मनपूर्वक कौतुक केले. ते म्हणाले की केवळ शासकीय निधीवर अवलंबून न राहता जेव्हा अशा स्वयंसेवी संस्था पुढे येतात तेव्हा निश्चितच नागरिकांना चांगल्या दर्जाच्या सुविधा उपलब्ध होऊ शकतात, असे म्हणाले. तसेच ही रुग्णवाहिका केवळ मालडुंगेच नव्हे तर परिसरातील गरजूंसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. वेळेवर वैद्यकीय उपचार मिळाल्याने अनेक रुग्णांचे प्राण वाचवण्यात मदत होईल, असा विश्वास व्यक्त केला. या कार्यक्रमावेळी पनवेल पंचायत समितीचे माजी सदस्य राज पाटील, मालडुंगे ग्रामपंचायतीचे सरपंच शांताराम चौधरी, उपसरपंच जनार्दन निरगुडा, राजेश भोईर यांच्यासह ग्रामपंचायतीचे सदस्य आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. या रुग्णवाहिकेमुळे मालडुंगे आणि आसपासच्या गावातील नागरिकांना तातडीच्या वैद्यकीय मदतीसाठी आता अधिक सुविधा उपलब्ध झाली आहे, ज्यामुळे आरोग्य सेवा अधिक सक्षम होण्यास मदत मिळणार आहे.